संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणातल्या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं. या आरोपींची कोठडी वाढवून देण्याची मागणी आज कोर्टात करण्यात आली होती. तर दुसरीकडे आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद करताना vaishnavi hagawaneच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केले. आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद फेटाळून न्यायालयानं आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ केली आहे. या प्रकरणी वैष्णवीचा नवरा शशांक, आई लता हगवणे आणि ननंद करिश्मा हगवणे यांना एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवून दिली आहे. तर सासरे rajendra hagawane आणि मोठा दीर सुशील हगवणे यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे. दरम्यान vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणात आरोपींना न्यायालयात आणल्यानंतर न्यायाधीशांनी त्यांना पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांकडनं काही त्रास झाला का असं विचारल्यावर पाचही आरोपींनी नाही असं उत्तर दिलं. आरोपींचे मोबाईल खरं तर सापडलेले नाहीयेत आणि फरार निलेश चव्हाण कुठे आहे याची माहिती घ्यायची आहे, या संदर्भात चौकशी करायची आहे. त्याचबरोबर आरोपींना हुंड्यात मिळालेले 51 तोळे सोनं हे गहाण ठेवलंय त्याची सुद्धा माहिती घ्यायची आहे. आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली ती हत्यारं आणि रॉड हस्तगत करायचा आहे. या सर्व कारणासाठी आरोपींची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार न्यायालयानं पोलीस कोठडी वाढवून दिली आहे. त्यानंतर हगवणे कुटुंबियांच्या वकिलाकडनं करण्यात आलेल्या युक्तिवादात vaishnavi hagawane हिच्या चारित्र्यावर प्रश्न उपस्थित केले गेले. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते आणि ते आम्ही पकडले होते. त्यामुळे vaishnavi hagawaneनं एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता असा युक्तिवाद करत vaishnavi hagawaneचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न आज आरोपीच्या वकिलांनी कोर्टात केला. वैष्णवीची टेंडन्सी ही सुसाईड करण्याची होती. तिचे एका व्यक्तीसोबतचे चॅट पकडण्यात आले होते आणि त्यातूनच तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा रॅट पॉइझन खाऊन आणि एकदा गाडीतनं उडी मारून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तसंच हगवणे कुटुंबियांच्या वकिलाकडून आणखी एक धक्कादायक युक्तिवाद करण्यात आला. तो म्हणजे एखाद्या नवऱ्यानं आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरॅसमेंट ठरत नाही असा तो युक्तिवाद करण्यात आला आणि याच युक्तिवादावर आता संताप व्यक्त होतोय. निलेश चव्हाणला या प्रकरणात आरोपी करणं देखील चुकीचं असल्याचं आरोपीच्या वकिलांनी म्हटलंय. कारण निलेश चव्हाणने बाळाचा सांभाळ केलाय, पण हेळसांड केली म्हणून त्याच्यावरच गुन्हा दाखल केलाय. निलेश चव्हाण हा हगवणेंचा नातेवाईक नाही, तो दोषी असेल तर त्याला फाशी द्या, पण त्याला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे. दरम्यान हगवणे कुटुंबातील आरोपींना पोलीस कोठडीची गरज नाही असा युक्तिवादही आरोपीच्या वकिलांनी केला होता. गहाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवणेंनी आधीच सांगितलंय. आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही 40 लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला हॅरेसमेंट करू असा सवालही आरोपीच्या वकिलांनी कोर्टात उपस्थित केला.
आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये, पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. ह्या मृत्यूच्या मागचं कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा या वैष्णवीच्या मृत्यूमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुसती याची बायको नव्हती, तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती. त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकलेल, ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे, ह्याचा आम्हाला याचं वाईट वाटते. आणि त्याच्यासाठी आम्ही पोलिसांना कळकळीची 16 तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा 16 तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. ह्या युक्तिवाद आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असॅसिनेशन नाहीये. आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रिट कोण आहे, खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून. ही आमचा युक्तिवादाची बाजू आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे. त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टर बद्दल आम्ही काय बोललेलो नाही.
मेडिकल रिपोर्टमध्ये तिला मारहाण झाली, ती मारहाण तुम्ही केली, चॅट करणाऱ्या व्यक्तीने केली का तुमच्या वकिलांनी केली?
साहेब, मारहाण जी झालेली आहे, मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये 324 ची मारहाण आहे. ती काय अशी 307 किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचं पर्यवसन मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या.
त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणामुळे आधीच राजकीय वातावरण तापलेलं असताना आता आरोपीच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादामुळे आणखी वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याचीही शक्यता आहे. नवऱ्याने बायकोच्या चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरॅसमेंट होत नाही असा अजब युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केल्यामुळे सर्वत्र आता संताप व्यक्त होतोय.
असो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या बातमीसह राजकीय बातम्या पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.